नमस्कार मित्रांनो, आज आपण माझे सहकारी मित्र, माझ्या शेताजवळच राहणारे खारे, तर ह्या तरुणाची तुम्ही कथा ऐका. किती दुर्दैव ह्या माणसाच्या आयुष्यामध्ये आलेलं आहे. वडिलोपार्जित जमीन 3.5 एकर यांनी विकली आणि त्यातले 78 लाख रुपये, अक्षरशः 78 लाख रुपये ह्याला काही लोकांनी सांगितलं की पैसे डबल होतात, असं होतंय तसं होतंय, तुझ्याकडे पैसे आहेत, आमच्याकडे खेळायला पैसे नाहीत, तुझ्याकडे एवढी मोठी रक्कम आहे, तू थोड्या ह्याच्यामध्ये पैसे लाव.
ऑनलाईन
तर ह्यांनी घरच्याचा कुटुंबाचा कसलाही विचार न करता जमीन विक्रीतून आलेली एकूण रकमेतील 78 लाख रुपये ऑनलाईन जुगार खेळण्यामध्ये घालवलेले आहेत. आता त्याचं म्हणणं काय आहे आणि ते सध्या कुठल्या कंडिशनमध्ये आहे आणि त्याचा स्वतःचा अनुभव काय आहे ते तुम्ही ऐका आणि या गोष्टीपासून लांब राहा. बघा काय म्हणतो तो, की कसं फसवलं जातंय, काय होतंय, हे सगळं सविस्तर तुम्हाला सांगेल. त्या गेममधनं खरोखरीच पैसे मिळतात का, ऑनलाईन रमी असेल, रोलेट गेम असेल, जे काय ऑनलाईनच्या माध्यमातून जे काय गेम चालतात पैसे मिळण्याच्या माध्यमाच्या, तर त्याच्याविषयी याचा भरपूर अनुभव आहे, तो अनुभव तुम्हाला सांगतोय. नाव काय बाबा तुझं?
बालाजी विष्णू खरे.
बालाजी विष्णू खरे, राहणार लवळ. काय झालं?
जमीन विकली मी 78 लाखाला,
बर, 78 लाखाला जमीन विकली. हा
3.5 एकर विकली.
हा,
पुन्हा गावातली काय अशीच मंडळी खेळत होती ऑनलाईन.
गावातले काय तुझे सहकारी मित्र जो ती खेळत होती.
हां, सहकारी मित्र खेळत होते.
हा हा,
मग माझी पहिल्यांदा नितीन पाटमसेशी ओळख झाली.
नितीन पाटमशी ओळख झाली.
हां, मी लहूच्या स्टँडवर येऊन असंच मुलांना नादी लावून, ग्राहकांना नादी लावून बॅलन्स टाकत होतो.
हा हा हा
मग असं करत करत मी बी त्यात शिरलो.
हा,
पहिल्यांदा 1000, 2000, 10,000 असं.
म्हणजे सुरुवात आज 78 लाख रुपये जवळ आहेत, तरी पण ह्याने आपलं थोडं खेळून बघू म्हणून 1000पासून खेळायला सुरुवात केली. पुढं काय होत गेलं,
मग ते काय 1000 टाकलं तर 2-3 वेळा 1000 टाकलं की एखाद्या वेळेस 1000चे 1100 यायचे, 100-150 वाढवून यायचे.
हा
तेवढ्याचा अभिमान वाटायचा. मग ते पहिलं गेलेलं निघण्यासाठी जास्त रक्कम टाकत टाकत असं आपलं पहिलं गेलेलं निघत्यानं हे इथून मी वाढवत गेलो. एक साधारण एक 10-11 महिन्यात माझे 78 लाख रुपये त्या ऑनलाईन चक्रीत गेलेत.
खेळत गेला.
त्याचा काय उपयोग नाही. काय ती पैसे म्हणजे लालूच लावते ती. आज जरी आलं तर ते उद्याच्याला पैसे ते सगळं आपलं जातातच. त्यामुळं ते ऑनलाईन चक्री जुगार हे सगळं बंद पडायलाच पाहिजे. कुटुंबाचं आमच्या 2-4 वेळा आई भाऊ आत्महत्या करायला असं म्हणजे 20 प्रश्न करायच्या यात होते, पण पुन्हा दादांना कॉन्टॅक्ट केला किंवा गावातले काय ती भारताप्पा नलवडे अशी तशी माणसं येऊन धीर देते ते. आता बाकीचं काय नाही. त्यांच्यावर कंप्लेंट दाखल केली, गुन्हा दाखल केलेला आहे, पण साहेबांचं म्हणणं आहे की तपास चालू आहे यांचा.
बरं का, तुम्ही आता ऐकलेलं आहे जे स्वतःच्या आयुष्यामध्ये काय स्वतःच्या चुकीची किती मोठी शिक्षा त्याच्या कुटुंबाला आणि त्याला स्वतःला भोगावी लागलेली आहे. अक्षरशः वडिलोपार्जित असलेली 3.5 एकर जमीन तर गेलीच गेली आणि त्यातून मिळालेली जी रक्कम होती त्यातून तो एखादा चांगला व्यवसाय सुरू करत होता, नवीन काहीतरी एखादा दुसऱ्याला प्रेरणा वाटेल असं काहीतरी करू शकत होता. परंतु 78 लाख रुपये एवढं मोठे भांडवलाची रक्कम जवळ हातात आलेलं असताना सुद्धा एका लोभापोटी आणि मोहापोटी, अधिक पैसे कमवण्याच्या हवेसापोटी ह्या चुकीच्या मार्गाला हा तरुण गेलेला आहे. आणि ह्याची प्रत्येकाला कळकळीची विनंती आहे की तुम्हाला वाटतं की बाबा 100, 200, 1000 रुपयाने आपण खेळू, कुठं काय बिघडते, परंतु त्याचं एक खूप मोठं व्यसन माणसाच्या मनाला लागतं आणि माणूस त्याच्यामध्ये तो गुरफटत राहतो. आज 100 रुपये खेळला, उद्या 200 खेळतो, 1000 खेळतो, 5000 खेळतो आणि एकदा 10-20 हजार रुपयाच्या वरती रक्कम गेली की ती रक्कम परत मिळवण्यासाठी व्यक्ती परत पैसे कुठून तरी उपलब्ध करतो, जवळ नसले तरी, आणि परत त्या चक्करमध्ये अडकून बसतो. तर माझी प्रत्येक तरुणाला विनंती आहे की ऑनलाईन जुगार कोणत्याही पद्धतीचा असू द्या, रमी सर्कल असू द्या किंवा कुठलंही असू द्या, आज मोठमोठे हिरो हिरोईन ह्या लोक ह्या ऑनलाईन जुगाराची मार्केटिंग करत आहेत. ह्या मार्केटिंगच्या प्रलोभनाला कुणी कसल्या परिस्थितीमध्ये बळी पडू नये एवढी मी प्रत्येकाला विनंती करतो आणि पोलीस प्रशासनाला विनंती करतो की कुर्डुवाडी परिसरामध्ये असलेले जे काही अवैध व्यवसाय आहेत, हे ऑनलाईन जुगार सगळ्यात महत्त्वाचा जे मुद्दा आहे, ह्याच्यामध्ये आज शेकडो लोकांचे संसार उद्ध्वस्त झालेले आहेत, लोक गाव सोडून गेलेले आहेत. आपल्या लवळ गावामधील कित्येक तरुण, कुर्डुवाडीतील कित्येक तरुण, ह्या परिसरातील कित्येक तरुण, अक्षरशः ज्याची घरची आर्थिक सुबत्तता खूप मोठी होती, चांगल्या चांगल्या फोर व्हीलर गाड्या घेऊन हे लोक फिरत होते, आज यांच्याकडे स्वतःची टू व्हीलर सुद्धा नाही. असे कित्येक तरी लोक तुमच्या सगळ्यांच्या समोर आहेत. तरी प्रत्येकाने ह्या गोष्टीचा विचार करावा आणि प्रत्येकाला विनंती आहे की आपण या ऑनलाईन जुगारापासून 100% लांब राहावा आणि आपला तुमचा कुठला मित्र, कुणी नातेवाईक, कुणी संबंधित असेल, तो जर ह्या चक्रव्यूहामध्ये अडकला असेल तर त्याचं कृपया काउन्सिलिंग करून त्याला ह्या चक्करमधून बाहेर काढावं, एवढी मी गणेश घुगे तुम्हाला विनंती करतो. आज ह्या 2 नंबर व्यवसायासंदर्भात आम्ही सकाळीपासून आमरण उपोषणाला बसलेलो आहे. तुमच्या सर्वांचा आशीर्वाद आणि पाठिंब्याच्या जीवावरती हे उपोषण आम्ही 100% सक्सेस करू आणि पोलीस प्रशासनाला भाग पाडू. जे काही या बेकायदेशीर गोष्टीमुळं तरुण पिढी उद्ध्वस्त होत आहे ते आम्ही थांबवण्यासाठी 100% प्रयत्न करू, एवढा तुम्हाला विश्वास देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.